हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डिव्हाइन आपल्याला काय मेसेजेस देणार आहेत. तसेच कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती खूप जास्त चिंतेची आहे. कसली तरी चिंता त्यांना सतावत आहे. मे बी असू शकतं भविष्यामध्ये काय होईल याची सुद्धा चिंता त्यांना वाटत आहे. एक प्रकारचा घोर त्यांच्या मनाला लागलेला आहे. तर कदाचित असंही असू शकतं की सध्याची परिस्थिती त्यांची एवढी काही चांगली नाही, पण भविष्यात तरी परि परिस्थिती बदलेल का, काहीतरी चेंजेस होतील का त्यांच्या जीवनामध्ये, डिव्हाइन त्यांना काहीतरी रिलीफ देईल का, या बाबतीत खूप जास्त विचार त्यांचा चालू आहे. तर आपल्याला दिसून येते की डिव्हाइन त्यांना काहीतरी गायडन्स देऊ इच्छित आहे. तसेच त्यांना ज्या बाबतीमध्ये क्लॅरिटी पाहिजे आहे ते सुद्धा डिव्हाइन येथे त्यांना देऊ इच्छित आहे. तर पाहूया आपण त्यांना त्यांचे जे इष्टदेव आहेत ते काय आज मेसेजेस देणार आहेत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच अद्यापपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन काय मेसेजेस देत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा काली, जय मा दुर्गे, जय शिवशक्ती. तर पाहू आपण डिव्हाइन काय गायडन्स करणार आहे. Divine please clarify me, Archangel Michael, my ancestor, spirit guides, please मला मेसेजेस द्या. ओके, तर एवढे मेसेजेस आपण घेऊया. तर मेसेजेस आपल्याला मिळालेले आहेत. तर दिसून येते नक्कीच येथे कुठेतरी काहीतरी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावरती इफेक्ट करत आहे. काहीतरी अशी एनर्जी आहे जी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा तुमच्या फॅमिली लाईफमध्ये किंवा तुमच्या जॉबमध्ये एक प्रकारे नकारात्मकता तुम्हाला जाणवत आहे. घरामध्येही तुम्ही कार्य करत असताना तिथेही तुम्हाला जे तुमचे फॅमिली मेंबर आहेत किंवा तुमचे हजबंड असू शकतात किंवा तुमचे जे इनलॉज आहेत ते असू शकतात, सासू सासरे असू शकतात किंवा मे बी असू शकतं घरातील मुलंसुद्धा तुमच्या बाजूने नाही आहेत. आणि येथे दिसून येते एक निगेटिव्ह एनर्जीने तुम्हाला येथे म्हणजे प्रभाव तुमच्यावरती खूप जास्त झालेला असा दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमचे जे हजबंड आहेत ते कुठेतरी वेगळ्या व्यसनाच्या आहारी गेलेले सुद्धा दिसून येत आहे. तसेच मे बी असू शकतं काहीतरी निगेटिव्हिटी त्यांच्यावरती झालेली आहे. मे बी असू शकतं कोणीतरी काहीतरी इतकी नकारात्मकता सोडलेली आहे त्यांच्यावरती की त्यांना पुढचं काहीही दिसत नाही. किंवा ही एनर्जी ओव्हर थिंकिंगची सुद्धा असू शकते. तुम्ही खूप जास्त विचार करत असाल भविष्याचा किंवा चिंताग्रस्त असाल की पुढे काय होईल माहिती नाही. या बाबतीत खूप जास्त एक विचारचक्र तुमचं चालू आहे. आणि दिसून येते हे कार्ड्स आपल्याला सांगत आहे तुमच्या लव्ह लाईफमध्ये सुद्धा येथे काहीतरी निगेटिव्हिटी झा निर्माण झालेली दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही पार्टनरपासून वेगळे असाल किंवा एकत्र जरी राहत असाल तरीसुद्धा येथे कुठे एकोपा नाही आहे, ऐक्य नाही आहे, एकी नाही आहे नात्यामध्ये. बाहेरच्या लोकांनी खूप जास्त इन्फ्लुअन्स केलेलं आहे, तुमचं नातं जे आहे बाहेरच्या लोकांनी खूप जास्त टार्गेटेड केलेलं येथे दिसून येत आहे. सो ही जी एनर्जी आहे ती फॅमिलीच्या रिलेटेड आहे. तुमची जी फॅमिली आहे ती येथे कुठेतरी एका निगेटिव्ह एनर्जीच्या चपाट्यामध्ये आलेली आहे तर दिसून येत आहे. त्यामुळे घरामध्ये वादविवाद होतात, सतत भांडणं होतात, घरामध्ये कोणीतरी आजारी असतं, घरामध्ये एक प्रकारचे चैतन्य दिसून येत नाही. सगळं करताय तुम्ही, देवाचंही करताय, सगळं करताय, तरीसुद्धा येथे कुठेतरी म्हणावं तसं आनंदमय वातावरण तुमच्या जीवनामध्ये दिसून येत नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमची सुद्धा ऊर्जा कुठेतरी खालावलेली येथे दिसून येत आहे. तर नक्कीच ही खूप एक स्टक सिच्युएशन आहे तुमच्या जीवनामध्ये. मे बी असू शकतं मुलं सुद्धा जे आहेत ते खूप जास्त चिडचिड करत असतील घरामध्ये, खूप जास्त भांडणं होत असतील. मे बी असू शकतो कोणाला काहीतरी अपघातही झालेला असेल, असंही छोटी मोठी इंजुरी, छोटी मोठ्या जखमा सतत घरामध्ये होत असतात आणि भांडणं खूप जास्त होतात. मे बी आठवड्यातील चार पाच दिवस तर भांडणं होतातच होतात, म्हणजे एक दोन दिवस शांतता वाटते पण परंतु त्यानंतर लगेच भांडणं व्हायला सुरुवात होते. तर हे सर्व कोणीतरी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावरती जी आहे ती सेंड करत आहे. मे बी असू शकतं तुमचे फॅमिली मेंबर, तुमचे नातेवाईक, तुमच्या आजूबाजूची लोकं जे आहेत ज्यांना कदाचित तुमच्याविषयी तुमच्या प्रगती जी झाली इथून मागे त्यावरती खूप जास्त एक इन्फ्लुअन्स त्याचा दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमच्या जीवनामध्ये यापूर्वी खूप जास्त एक पॉझिटिव्हिटी होती आणि त्यामध्ये तुम्ही खुश होतात, आनंदी होतात, एक प्रकारची तुमची एनर्जी हाय प्रिस्टेजची होती, तुम्ही खूप जास्त मदत केलीत लोकांना आणि तुमचा एक मान सन्मान होता समाजामध्ये, म्हणजे आताही आहे परंतु पूर्वी ज्या प्रमाणात होता त्या प्रमाणात सध्याची एनर्जी थोडीशी निगेटिव्ह येथे दिसून येत आहे, because negative एनर्जीचा इफेक्ट झालेला येथे दिसून येत आहे. परंतु तुमचं जे काही होतं जीवन त्यामध्ये खूप जास्त एक नकारात्मकता आली आणि हे जे काही केलंय किंवा ही जी काही नकारात्मक एनर्जी तुमच्याकडे सेंड केलेली आहे, सगळा खेळ एनर्जीचा आहे. So positive and negative energy, बस ह्या दोनच एनर्जी ब्रह्मांडामध्ये एक्झिस्ट करतात आणि कुणीतरी निगेटिव्हिटी आपल्याकडे सेंड करतं आणि त्यानंतर आपल्याही जीवनामध्ये काही नकारात्मक घटनांना सुरुवात होते. आपण म्हणतो की दगडाला सुद्धा नजर लागते, आपण तर माणसं आहोत. तर नक्कीच येथे जे काही तुमचं व्यवस्थित चालू होतं सगळं, जे काही समाजामध्ये प्रतिष्ठा होती, एक प्रकारचं स्थैर्य होतं जीवनामध्ये, एक प्रकारे पैशाच्या बाबतीमध्ये, प्रतिष्ठेच्या बाबतीमध्ये खूप जास्त चांगली लेवल होती तुमची, परंतु अचानक असे काही बदल घडत गेले जीवनामध्ये आणि तुमच्याकडे निगेटिव्हिटी सेंड करण्यात आली. ह्यामध्ये तुमच्या फॅमिली मेंबर्सचा येथे हात दिसून येत आहे आणि त्यानंतर आपल्याला दिसून येते तुमची जी एनर्जी आहे ती खूप जास्त एक भावनिक भावनिक अटॅक तुमच्यावरती खूप जास्त, इमोशनल अटॅक खूप जास्त तुमच्यावरती झाला. तुमची एनर्जी जी आहे ती लोमध्ये गेली आणि तुम्ही एक दोन रस्ते असतात जीवनामधले, एक निगेटिव्ह पॉझिटिव्ह किंवा द्विधा मनस्थिती तुमची सतत राहते की नेमकं मी हे करू नको का, की मी करू का, मी इकडं, म्हणजे कुठलाही निर्णय घेताना एक प्रकारची द्विधा मनस्थिती जाणवते. जसे पूर्वी तुम्ही खूप जास्त स्ट्रेंथ होती तुमच्यामध्ये, दिसून येते आपल्याला, खूप जास्त स्ट्रेंथ होती तुमच्यामध्ये आणि आताही आहे, पॉझिटिव्हिटी आहे, आताही तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करता त्यामुळे पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे आहे, परंतु एक निर्णय घेण्यामध्ये कुठेतरी एक खूप जास्त शांत नाही वाटत मनाला. अचानक असं वाटतं काहीतरी वेगळंच घडेल, असं वाटतं की हे जीवन म्हणजे काय, आपण नुसतं दिवस काढतोय, सकाळ होते संध्याकाळ होते, परंतु त्यामध्ये येथे आनंद कुठे दिसून येत नाहीये, एक निगेटिव्हिटीची भावना आहे. तर कदाचित सगळं असून सुद्धा कुठेतरी एकटेपणा जाणवतो, कुठेतरी एक भीती आहे सतत मनामध्ये की हे आपल्यापासून हिरावलं जाईल का, आणि फक्त आपण उदरनिर्वाह म्हणून, जीवनाची गरज म्हणून आपण हे सध्याचं जीवन जगत आहोत, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं फॅमिलीमध्ये जे काही डिस्टर्बन्स झाले, जे काही त्रास तुम्हाला सहन करावा लागला, त्यामुळे तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की ह्या घरातच राहू नये, हे घर सोडून निघून जावं कुठेतरी. कदाचित इतका तुम्हाला त्रास होत आहे आणि सतत घरामध्ये संशयाचं वातावरण असतं, सतत तुम्हाला काहीतरी निगेटिव्ह बोललं जातं आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त एक डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जाताना इथे दिसून येत आहे आणि तुम्हाला सतत निर्णय घेण्यामध्ये एक तुमचं खूप जास्त एनर्जी खर्च होत आहे. तर ही निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे नक्कीच तुमच्या फॅमिली मेंबर्सनी सेंड केलेली येथे दिसून येत आहे. बघा, बाकीच्यांना काही आपल्या कुटुंबाशी किंवा नातेवाईकां नातेवाईकांव्यतिरिक्त आपल्या घराशी कोणाला काही घेणं देणं नसतं. सो करणारे सगळे आपलेच असतात, तर निगेटिव्ह एनर्जी सोडणारे सुद्धा आपलेच लोक असतात. ज्या प्रकारे आपण समाजामध्ये स्टँड होतो आणि आपली एक वेगळी प्रतिष्ठा असते, वेगळं आपलं एक जीवन असतं, लाईफस्टाईल असतं, आपण आपल्या मर्जीने जगत असतो, परंतु त्यांना कुठेतरी ते मिळालेलं नसतं, त्यामुळे ते आपल्याकडे निगेटिव्हिटी सेंड करत असतात. तर सध्याच्या आता तुमच्या परिस्थितीमध्ये दिसून येते थोडे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक अडचणींनी तुम्हाला घेरलेलं आहे, कर्जाचे डोंगर आहेत दिसून येते, लोन खूप जास्त झालेलं आहे आणि ह्यातून बाहेर कसं पडायचं ह्याचाच रात्रंदिवस विचार तुमचा सुरू असतो. तसेच दिसून येत आहे जे काही ऑफर्स येत आहेत तुम्हाला, मे बी तुमच्या प्रेमाच्या संदर्भात असेल किंवा कोणी भावनिक आधार तुम्हाला देऊ इच्छित आहे, परंतु ते घेण्यासाठी तुम्ही सध्या स्टेबल नाही आहात. तर यामध्ये डिवाइन कडे तुम्ही प्रार्थना करत आहात की आमच्याकडे अशी काहीतरी शक्ती द्या, आमच्याकडे अशी काहीतरी ऊर्जा सेंड करा, जेणेकरून आम्ही आमच्या जे काही आमच्यावरती जे संकट चालू आहेत सध्या त्यातून आम्ही बाहेर पडू, यासाठी तुम्ही रात्रंदिवस डिवाइनला प्रार्थना करताना येथे दिसून येत आहे. परमेश्वराला एक प्रकारे न्याय मागत आहात, शक्ती मागत आहात, ऊर्जा मागत आहात. असू शकतं माता महालक्ष्मीला, आई तुळजाभवानीला, जी कुणी तुमची कुलदेवता आहे तिला तुम्ही एक शक्तीचं वरदान मागत आहात. येथे ही सुद्धा एनर्जी आहे की आम्ही या संकटातून बाहेर पडू दे, आम्हाला आमच्या जीवनामध्ये सुद्धा खूप जास्त एक पॉझिटिव्हिटी येऊ दे, खूप जास्त सकारात्मक एनर्जी आमच्या जीवनामध्ये एंटर होऊ दे, अशी सुद्धा तुमची एनर्जी येथे दिसून येत आहे.
तर बॉटमची एनर्जी आपल्याला दिसतंय द मूनची आहे. द मूनची <clears throat> energy म्हणजे खूप जास्त एक भावनिकता आणि ओव्हरफ्लो, खूप जास्त विचार तुम्ही करत आहात. सध्याचे जे काही चालू आहे खूप जास्त चोवीस तास कशाचा ना कशाचा तरी विचार तुमचा चालू असतो. मे बी असू शकतं काहींचे विचार एवढे झालेले आहेत की ते डिप्रेशनमध्ये सुद्धा गेलेले असतात. आपल्याला माहिती आहे एकच विचार जर आपण सतत सतत करत राहिलो तर त्याच विचारचक्रामध्ये आपण गुंतत राहतो आणि आपण अडकून जातो. अचानक आपल्या भावना ज्या आहेत त्या खूप जास्त एक निगेटिव्ह होऊन जातात, स्वारस्य नाही राहत आपल्याला जीवनामध्ये. तर आपल्याला दिसून येते सध्याची तुमची एनर्जी जी आहे ती खूप जास्त एक भावनिकरित्या तुम्हाला कुणाचा तरी आधार पाहिजे असंही तुम्हाला वाटत आहे. इमोशनली डिसबॅलन्स झाल्याची सुद्धा येथे स्थिती आहे. मे बी लोक जे आहेत ते खूप जास्त काहीतरी तुमच्याविषयी बोलत आहेत, मागे काहीतरी गॉसिपिंग होत आहे, काहीतरी आरोप झालेले आहेत तुमच्यावरती आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त स्वतःलाच दोषी समजत आहात किंवा खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही सध्या गेलेले आहात, अशी ही एनर्जी दिसून येत आहे. तर नक्कीच मे बी असू शकतं काही काही लोकांना असंही वाटत असेल की फक्त जीवन आपल्याला दिले म्हणून आपण जगतोय, मरण येत नाही म्हणून जगतोय, अशाही प्रकारची काहींची खूप जास्त इंटेन्स एनर्जी येथे दिसून येत आहे. तर आपण पाहूया आपल्याला डिव्हाइन काय गाईड करतंय. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Divine please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री Swami Samarth. I Tulja Bhavani please guide me. शक्ती दे माता, माता शक्ती दे. या एनर्जीमधून काय आम्हाला मार्ग मिळतोय? Divine please guide me. Okay, ठीक आहे, एवढेच मेसेजेस आपल्याला मिळालेले आहेत. ओके, तर दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे आलेली आहे आणि जे काही चिंतेमध्ये आपण आहोत तर ती चिंता कशाची आहे, तर ती चिंता दूर होणार आहे का? आपल्या नात्यासंदर्भात जो काही आपण विचार करत आहोत त्यामध्ये आपल्याला काही रिलीफ मिळणार आहे का? तर नक्कीच येथे दिसून येते लवर्सचं कार्ड आलेलं आहे आणि लवर्सचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते की भविष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते आपले दूर होणार आहेत. एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या जीवनामध्ये येणार आहे आणि एंजल्सचंही खूप जास्त लक्ष आपल्याकडे असणार आहे. आजूबाजूला आपल्याला डिवाइन काही काही संकेत देत आहे, त्याकडेही आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. एक प्रेमाची एनर्जी, प्रेमाची ऊर्जा, प्रेमाची शक्ती तुमच्या जीवनामध्ये डिवाइन सेंड करत आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. जे कुणी आपल्या लव्ह लाईफमध्ये स्टक आहेत, ज्यांना कुणाला आपल्या लव्ह लाईफशी रिलेटेड खूप जास्त इश्यू आहेत, वैवाहिक जीवनामध्ये खूप जास्त एक निगेटिव्हिटी आलेली आहे, तर त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वर एक दैवीय प्रेम त्याचं पाठवत आहे. असू शकतं तुम्हाला तुमचा जो पार्टनर आहे कदाचित घरामध्ये एवढे वादविवाद होत आहे की त्यांच्यापासून तुम्हाला रिलीफ पाहिजे आहे, तर नक्कीच भविष्यामध्ये तुमच्या त्या संकटापासून, त्या प्रश्नापासून तुम्हाला सोडवणूक परमेश्वर करताना येथे दिसून येत आहे. कारण की तुमच्या जीवनामध्ये नवीन सोलमेटची एंट्री होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. तर भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे, सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. तर दिसून येते हाय प्रिस्टेसचं सुद्धा कार्ड आलेलं आहे. तर हाय प्रिस्टेसचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय की भविष्याची एनर्जी तुमची चांगली असणार आहे. भविष्यामध्ये जे काही पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण झाल्या होत्या तर त्यामध्ये सुद्धा रिलीफ मिळताना दिसून येत आहे. मे बी ह्या गोष्टीला एक वर्षाचा कालावधी जाऊ शकतो सगळ्या याच्यातून बाहेर पडण्यासाठी, परंतु पॉझिटिव्ह एनर्जी आहे, सो ह्या गोष्टी नक्की घडणार आहेत. ह्या वर्षाच्या एंडिंगपर्यंत जी काही सिच्युएशन होती त्यामध्ये चेंजेस होताना दिसून येत आहे. तर जे काही म्हणजे नात्याच्या संदर्भात काही प्रॉब्लेम्स होते तर ते दूर जात आहेत आणि एक नवीन नातं तुमच्या जीवनामध्ये एंटर होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं ज्यांचं वैवाहिक जीवनामध्ये काहीच पटत नाहीये, म्हणजे कुठला मार्गच नाही की नाही आता पुन्हा आम्ही एकत्र येऊ शकत नाही, तर दिसून येते त्यांच्या जीवनामध्ये काही नवीन पर्सन किंवा सोलमेटची सुद्धा एंट्री होताना येथे दिसून येत आहे आणि खूप वेगाने ती व्यक्ती तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. काही कम्युनिकेशन सुद्धा ह्या एक दोन दिवसामध्ये घडताना दिसून येत आहे, कारण की खूप जास्त जी एनर्जी आहे वेगाने तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. सो वॉन्ट्सचं कार्ड आहे अँड एट ऑफ वॉन्ट्स आहे. सो कम्युनिकेशनची एनर्जी येथे खूप जास्त दिसून येत आहे. तर जे काही आपल्या आजूबाजूचे शत्रू होते त्यांच्यापासून तुम्ही पीडित होता, तुम्हाला वाटत होतं की काहीतरी आमच्यावरती ब्लॅक एनर्जी सेंड केल्या जात आहे, काहीतरी निगेटिव्हिटी आमच्या जीवनावरती पाठवली जात आहे, तर नक्कीच तुम्हाला येथे दिसून येत आहे आई भवानीने जी काही तुमची रक्षा केलेली आहे, जे तुमच्याकडे एक सुरक्षा कवच पाठवलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला अलगद ठेवण्यात येणार आहे. आणि जे कोणी अशा गोष्टी कारवाया करत आहे त्यांच्यावरती खूप जास्त एक डिवाईनचं लक्ष आहे, आईचं लक्ष आहे, तुमच्या तुळजाभवानीचं कुलदेवतेचं तुमच्या लक्ष आहे आणि ह्या शत्रूंना खूप जास्त एक दंड देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही विजयी होताना सुद्धा येथे दिसून येत आहेत. सो शत्रू जे आहेत ते तुमच्या जीवनातून निघून जाणार आहेत. दिसून येईल तुम्हाला पाच आठवड्याच्या नंतरची एनर्जी आणि आत्ताची एनर्जी याच्यामध्ये खूप जास्त फरक झालेला सुद्धा तुम्हाला येथे दिसून येत आहे. स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही कार्य करत आहात, असंच कार्य पुढे चालू ठेवा. तसे तुमचा औरा जो आहे तो लॉक करा, म्हणजे पॉझिटिव्ह <clears throat> एनर्जींनी तो आजूबाजूचा जो तुमचा आजूबाजूचा जो आभामंडल आहे त्याला क्लीन्स करा. तर क्लीन्स कसं करायचं तुम्हाला माहिती नसेल तर मीठ घ्या थोडं हातामध्ये आणि आपल्याच हाताने अशा प्रकारे तुम्हाला फिरवायचं आहे, ते अँटी क्लॉकवाईज फिरवा <clears throat> आणि ते मीठ जे आहे ते पाण्यामध्ये सोडून द्या. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे, जेणे तुमचा औरा जो आहे, आभामंडल जे आहे जे क्लीन्स होऊन जाईल. तर असंही तुम्ही करू शकता, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी ज्या आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तर नक्कीच औरा वेळोवेळी क्लीन्स करत जा. तसेच औरा क्लीन्स करण्यासाठी ज्या प्रकारे मिठाचा उपयोग करतात त्या प्रकारे संध्याकाळी घरामध्ये नक्की कापूर जाळायचा आहे, खडी धूप जाळायची आहे, त्यामध्ये थोडेसे पिवळ्या मोहरीचे दाणेही तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुमचे जे घराची निगेटिव्ह एनर्जी होती ती दूर निघून जाईल. तसेच संध्याकाळी हनुमान चालीसेचा पाठही तुम्हाला करायचा आहे. पर्सनल रीडिंगमध्ये सुद्धा मी हे उपाय सांगते. तर येथे खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी जाणवत आहे, तर घरातील जो वातावरण आहे ते क्लीन्स करणं आपली आपली गरज आहे सध्याची. तर नक्कीच हनुमान चालीसेचा पाठ सर्वांनी करायचा आहे. ज्यांना ज्यांना निगेटिव्हिटी जाणवते त्यांनी नक्की करायचा आहे. शनिवारी जाऊन मंदिरामध्ये रुईच्या पानांची माळ तुम्हाला चढवायचीच आहे, तर जेणेकरून तुमच्यातील जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती जरा वाढेल आणि निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापासून दूर राहतील. तसेच इन्सेन्स स्टिक असते, अगरबत्ती असते, तिला सुद्धा तुम्ही अशा प्रकारे तुमच्या आजूबाजूने फिरवायचं आहे, जेणेकरून तुमच्यातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जेणेकरून पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहील आणि निगेटिव्ह एनर्जी जेणेकरून तुमच्या जवळ निगेटिव्ह एनर्जी येऊ शकणार नाही. तर लास्टचं कार्ड आहे, बॉटमचं कार्ड आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं. तर नक्कीच तुमच्या नशिबाचं जे चक्र आहे ते हळूहळू फिरताना आपल्याला दिसून येत आहे. कालचक्र फिरणार आहे. ज्या गोष्टी पूर्व फळानुसार तुमच्या पूर्वजन्म फळानुसार तुमच्या जीवनात घडत आल्या, आता त्याच्यामध्ये चेंज होताना दिसून येत आहे. कर्मा क्लीन्स होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. ज्या प्रकारे तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये जाणार, स्पिरिच्युअल वर्क करणार, आध्यात्मिक कार्य करणार, आध्यात्मिक जर्नीमध्ये पुढे जाणार, तसे तसे तुमचे कर्मा जे आहेत ते रिलीज होत जाणार आहे आणि नवीन काही कर्मा तुम्ही नक्की क्रिएट करायचा नाही आहे. म्हणजे कुणालाही मनाने आपण दुखवायचं नाही आहे, कुणालाही आपण आपल्या बोलण्याने दुखवायचं नाही, तसंच कुणाच्याही वादविवादामध्येही आपल्याला पडायचं नाही, जेणेकरून आपला नवीन कर्मा क्रिएट होणार नाही. सो तुमच्या बाजूने नशिबाचं चक्र फिरत आहे. एक खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तर लवर्सची एनर्जी आहे. सो तुम्हाला ही रीडिंग नक्की क्लेम करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये तुमचं दिव्य प्रेमसुद्धा येथे येताना दिसून येत आहे. तर दिसून येत आहे आपल्याला ऑफर्स तुमच्याकडे येत आहे. मे बी असू शकतं कोणी बिझनेसच्या रिलेटेड, जॉबच्या रिलेटेड काही प्रश्न त्यांना असतील, चिंता त्यांना सतावत असतील, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्याकडे ऑफर येणार आहे. तसेच नातंसुद्धा एखादं नवीन तुमच्याकडे येताना दिसून येत आहे आणि खूप जास्त इमोशनली तुम्ही त्या व्यक्तीशी अटॅच आहात असंही येथे दिसून येत आहे. तर शत्रू दूर निघून जाणार आहेत. त्यामुळे जे कोणी अशा काही कारवाया करत आहे किंवा काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यांना नक्कीच डिवाइन तुमच्या जीवनातून दूर घालवताना येथे दिसून येत आहे. सो तुम्हाला ही रीडिंग नक्की क्लेम करायची आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, आई तुळजा भवानीच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनीही मला WhatsApp वरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. अद्यापपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. नक्कीच तुम्हाला मातेचा खूप जास्त आशीर्वाद लाभेल आणि चांगल्या कार्यासाठी सहकार्य केल्याबद्दल सुद्धा तुम्हाला I Tulja Bhavani तुमच्या जीवनामध्ये नवीन बदल घडवून आणेल. So so thank you so much and keep watching my videos. Good night.